नमस्कार मंडळी, आज आपण चमचमीत आणि झणझणीत असं अंडा बिर्याणी बनवणार आहोत. जे अगदी पहिल्यांदा बनवत असतील तर ते सुद्धा पटकन बनवतील आणि त्यांची biryani देखील फेल जाणार नाही. अशा सोप्या पद्धतीने आपण चमचमीत अशी अंडा बिर्याणी बनवणार आहोत. तर सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला अंडे उकडून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर राईस शिजवून घ्यायचा आहे. तर याकरिता पातेल्यामध्ये मी पाणी घेऊन त्यामध्ये खडे मसाले टाकलेले आहेत. खडे मसाल्यामध्ये बदाम फूल, मोठी वेलची, हिरवी वेलची, जिरे, लवंग आणि तेजपान टाकून घेतलेलं आहे. त्याचसोबत 2 हिरव्या मिरच्या आणि 1 लिंबू पिळून घ्यायचा आहे आणि पिळून घेतलेल्या लिंबूचे साली देखील यामध्ये टाकून घ्यायचे आहेत. इथे कांदा पोहे खायच्या चमच्याने 3 चमचे मीठ टाकून घेतलेलं आहे. अर्धा किलो राईससाठी हे सगळं प्रमाण मी इथे सांगत आहे. 2 चमचे तेल टाकून घ्यायचं आहे. त्याचसोबत चिरलेली कोथिंबीर आणि पुदिना टाकून घ्यायचा आहे आणि याला उकळी यायला द्यायची आहे. उकळी आल्यानंतर गॅस बारीक करायचा आणि इथे मी अर्धा तास आधी भिजत ठेवलेला राईस होतं ते राईस यामध्ये टाकून घ्यायचं. biryani राईस इथं मी वापरलेला आहे. राईस टाकून घेतल्यानंतर गॅसची फ्लेम मोठी करायची आहे आणि एकदा चमच्यानं मिक्स करून घ्यायचं आहे. जास्त मिक्स करत बसायचं नाही, नाही तर राईस हे तुटतात. उकळी आल्यानंतर फक्त 4च मिनिटे आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. मोठ्या आचेवरती शिजवायचं आणि घड्याळ लावून फक्त तुम्ही 4 मिनिटे शिजवून घ्या, त्यापेक्षा जास्त वेळ शिजवू नका. आता हे शिजलेली राईस आपण एका परातीत किंवा एका पाटीमध्ये काढून घेऊयात. तर इथे मी सगळे राईस हे काढून घेतलेलं आहे. त्यानंतर कढईमध्ये 1 चमचा तेल टाकून घ्यायचं, त्यामध्ये 1 चमचा लाल तिखट आणि अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा मीठ टाकून घेऊयात आणि सोबतच इथे मी 6 अंडे उकडून घेतलेली आहेत ते टाकून घेते. आता मध्यम आचेवरती अंडे आपल्याला व्यवस्थित यामध्ये फ्राय करून घ्यायचे आहेत. अंडे फ्राय झालेली आहेत. त्यानंतर इथे आपण पातेले ठेवलेलं आहे, त्यामध्ये मोठी 2 चमचे तेल टाकून घेऊयात. तेल गरम झालं की खडे मसाले टाकायचे आहेत. खडे मसाल्यामध्ये काळी मिरी, हिरवी वेलची, मोठी वेलची, लवंग, दालचिनी, तमालपत्र, जावित्री आणि जिरा टाकून घेतलेला आहे. त्याचसोबत मोठ्या आकाराचे 3 कांदे लांब लांब चिरून टाकून घ्यायचे आहेत आणि छान असं फ्राय करून घ्यायचं आहे. आता यातूनच थोडासा कांदा आपण काढून घेऊयात. जास्त काढायचं नाही, फक्त थोडासा काढून घ्यायचं, म्हणजे आपल्याला राईसवरती लेअरिंग करण्यासाठी. तर यामध्ये 3 चमचे आले लसणाची पेस्ट टाकून घेऊयात आणि मंद आचेवरती 2 मिनिटे ही सुद्धा परतवून घेऊयात. आता हे परतल्यानंतर 2 चिरलेले टोमॅटो टाकून घेऊयात. सोबतच 1 चमचा मीठ टाकून घेऊयात. मिठाचं प्रमाण थोडंसं कमी ठेवायचं आहे, कारण आपण राईसमध्ये देखील मीठ वापरलेलं आहे. 1.5 चमचा लाल तिखट, लाल तिखट तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. 1 चमचा जिरा पावडर, 1.5 चमचा धणा पावडर आणि 2 चमचे गरम मसाला पावडर टाकून घ्यायचे आहे. गरम मसाला पावडर इथे मी घरी वापरलेली बनवलेली आहे. तुम्हाला जर याची रेसिपी हवी असेल तर कमेंटमध्ये नक्कीच सांगा. अर्धा चमचा हळद टाकायची आहे आणि मंद आचेवरती 2 मिनिटे मिक्स करून घ्यायचं आहे.
त्यानंतर एक वाटी दही टाकून घ्यायची. दही देखील व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता यामध्ये जवळजवळ 1.5 ते 2 वाटी पाणी टाकून घ्यायचं आहे. सोबतच बारीक चिरलेले पुदिना आणि कोथिंबीर टाकून घेऊयात आणि पुन्हा एकदा मिक्स करून झाकून मंद आचेवरती 3 ते 4 मिनिटे आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. 3 ते 4 मिनिटे शिजवून घेतल्यानंतर यामध्ये फ्राय करून घेतलेले अंडी टाकून घ्यायचे आहेत आणि 2 मिनिटांसाठी हे देखील या मसाल्यामध्ये शिजवून घ्यायचं आहे. आता 2 मिनिटांनंतर यामधून आपण अर्धी अंडी आणि मसाला काढून घेऊयात, कारण आपण भाताचं लेयर लावून घेतल्यानंतर वरून यावरती अंडे आणि मसाला टाकून घेणार आहोत. तुम्ही जर फक्त एकच लेयर लावणार असाल तर अंडे आणि मसाला नाही काढून घेतला तरी चालेल, त्यावरती पूर्णपणे भाताचं लेयर लावून घेतलं तरीही चालेल, पण इथं दिसण्यातही छान लागतं आणि खाण्यातही छान लागतं, त्यामुळे यामधले मी 3 अंडी आणि थोडासा मसाला काढून घेत आहे. आणि त्यानंतर जो आपण भात शिजवून घेतलेला होता तो तुम्ही बघू शकता पूर्णपणे सुटसुटीत आणि मोकळा झालेला आहे, अगदी थंड झालेला आहे, त्यामुळे पूर्णपणे सुटसुटीत असा शिजून बनून तयार झालेला आहे. आता या भाताची लेयर आपण या अंड्यावरती लावून घेऊयात. गॅस मंद आचेवरतीच ठेवायचा आहे आणि पूर्णपणे हा भात आपल्याला यावरती पसरवून घ्यायचा आहे. भात अगदी व्यवस्थित पसरवून घेतल्यानंतर जे आपण अंडे आणि मसाला काढून घेतलेला होता तो यावरती टाकून घेऊयात. तर इथे मी अंडे आणि मसाला टाकून घेत आहे. अशा पद्धतीने आपण जर बनवलं तर यामध्ये कोणत्याही प्रकारचा कलर वगैरे टाकायची आपल्याला गरज लागत नाही. आता वरून तळलेला कांदा टाकून घेऊयात. त्याचसोबत इथे मी भात शिजताना जो पाणी होतं त्यातलं थोडंसं पाणी काढून घेतलेलं, तर अर्धी वाटी पाणी आपण यामध्ये टाकून घेऊयात. आणि यानंतर आता चिरलेली कोथिंबीर आणि पुदिना टाकून घेऊयात. सोबतच थोडासा गरम मसाला देखील टाकून घेऊयात. आता आपल्याला हे झाकून 15 मिनिटे मंद आचेवरती शिजवून घ्यायचं आहे. व्यवस्थित कव्हर करून घ्यायचं, याची वाफ जाता कामा नये. आणि आता हे 15 मिनिटे मंद आचेवरती शिजूसपर्यंत आपण कोशिंबीर बनवून घेऊयात. तर कोशिंबीर बनवण्यासाठी इथे मी 2 बारीक चिरलेले कांदे घेतलेले आहेत, त्याचसोबत एक बारीक चिरलेली काकडी टाकून घेऊयात, अर्धी चिरलेली कैरी टाकून घेऊयात. कैरी टाकल्यामुळे मस्त चव येते कोशिंबीरला. आणि त्यानंतर 2 बारीक चिरलेले टोमॅटो टाकून घेऊयात. यामध्ये अर्धा चमचा मीठ आणि अर्धा चमचा चाट मसाला टाकून घेऊयात. आणि एक वाटी इथे मी फ्रेश दही वापरलेलं आहे, जरासुद्धा आंबट दही वापरू नका. आणि हे छान असं मिक्स करून घेऊयात. तुमच्याजवळ जर डाळिंब असेल तर तुम्ही डाळिंबचे दाणे देखील यामध्ये टाकून घेऊ शकता. आता हे छान असं मिक्स झालेलं आहे. आता हे आपण थंड होण्यासाठी फ्रीजमध्ये ठेवून देऊयात.
आता पाहूयात आपली biryani कितपत शिजलेली आहे. तर इथे मी 15 मिनिटांनंतर गॅस बंद करून घेतलेला होता आणि गॅस बंद करून 10 मिनिटांनंतर मी यावरचं झाकण काढून घेतलेलं आहे. बघू शकता मस्त असं आपलं झणझणीत अंडा बिर्याणी बनवून तयार झालेली आहे. अगदी सोप्या पद्धतीने बनवलेली आहे आणि तुम्ही जर पहिल्या प्रयत्नात बनवणार असाल तर नक्कीच बनवू शकता. अगदी भन्नाट चवीची बनलेली होती. रेसिपी नक्कीच ट्राय करा. रेसिपी कशी वाटली कमेंट्समध्ये मला नक्कीच सांगा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तसेच चिकनच्या भरपूर साऱ्या रेसिपीज आपल्या चॅनलवरती अपलोड आहेत, त्या देखील नक्कीच पहा. आणि नाश्त्याच्या तसेच रोज भाजीला काय बनवायच्या या रेसिपी देखील आपल्या चॅनलवरती अपलोड आहेत, त्या देखील नक्की पहा. वेळात वेळ काढून व्हिडिओ पाहिला त्याबद्दल धन्यवाद.